तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं आज सर्व काही असण्याची जाणीव आहे पण तुम्ही नसते ही, ही मोठी उणीव आहे आपल्या स्मृतिदिनी आपणास विनम्र अभिवादन चांदवाड विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार कैलासवासी जयचंद कास्तीवाल यांच्या स्मृतीदिनानिमित्त रक्तदान आणि आरोग्य तपासणी डोळे तपासणी शिबिराचं आयोजन एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार रोजी आनंदी हॉस्पिटल ऑफिस नंबर सात जीतो बिझनेस वेब पोडियम श्री हरी कुटे मार्ग मुंबई नाका नाशिक दुपारी चार ते सहा या करण्यात आलं तसेच भारतीय जनता पार्टी कार्यालयात माजी आमदार कैलासवासी जयचंद कास्तीवाल यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सोनल कास्तीवाल दगडे कास्तीवाल यांनी दिली नसला तरी स्मृती सुगंध देत राहतात आणि जीवनाच्या प्रत्येक वर्णावर त्यांची आठवण येत राहील येत राहील असे स्वर्गीय माजी आमदार जेचंदी कासलीवाल यांची मी मुलगी याचा मला प्रथमतः सार्थ अभिमान आहे त्यांनी जे जनसेवेचा पिंड हातात घेतला होता त्या दृष्टीने त्यांनी अनेक काम केली आणि स्वतःला पूर्ण समाजासाठी समर्पित असं त्याचं नेतृत्व होतं हे सगळं काम करत असताना लहानपणापासून मी बघितलं की स्वतःसाठी जगणं हे प्रत्येकजण करतो पण खऱ्या अर्थाने जीवन जगणं हेच असतं जे दुसऱ्यांसाठी जगणं आणि दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देणं हे मी वेगवेगळ्या कार्यातून त्यांच्या बघितलं आणि मी आणि माझ्या भावाने ठरवलं की आपणही समाजासाठी समाजाचे ऋण देणं लागतो आणि त्याच्यासाठी आपण समाजसेवाही केली पाहिजे राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा काम करत असताना ऐंशी टक्के ही समाजसेवा झाली पाहिजे आणि वीस टक्के राजकारण झालं पाहिजे हाच वसा आम्ही त्यांच्याकडनं घेतलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज सकाळीसुद्धा सर्व निदान शिबीर आर एम डी हॉस्पिटल इथे ठेवलं होतं आणि आत्ता रक्तदान शिबिर आपण इथं बिझनेस बेममध्ये ठेव ठेवलेलं आहे अतिशय चांगला प्रतिसाद इथे मिळतो आहे तर मला आज इथे एवढंच सांगायचं आहे केल्याने होत आहे रे आधी केलेचं पाहिजे या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने समाजसेवेची कास ही धरली पाहिजे आणि ती आम्ही धरली आहे याचा मला नितांत आनंद आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी त्यांची मुलगी आहे हे माझ्यासाठी माझं भाग्य आहे माझी आमदार श्री जयचंदजी कास्तिवाल यांचा आज सतरावा पुण्यतिथी दिन आहे स्मृतिदिन आहे आहे त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करते आणि त्यांचा जो जनसेवेचा वारसा होता तो त्यांचा वारसा त्यांची पुत्री आ, सोनल दगडे जी आमची चांगली मैत्रीण आहे त्यांचा पुत्र भूषण हे हा वारसा पुढे चालवत आहे रक्तदानाच्या शिबिरातून सोनलने पण हे दाखवून दिले आहे की जनतेसाठी योग्य कार्य करणं जो कोणी नेता असतो तो, तो जनतेसाठी नेहमीच विधायक कार्य करत असतो त्यांच्या स्मृतीस खूप खूप अभिवादन आणि सोनलला तिच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा स्वर्गीय आमदार जयचंदी कास्तिवाल यांना सर्वप्रथम भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आमदार जयचंदी कासरीवाल यांची कार्य ते सतत तीन वेळा चांदवडसारख्या अतिदुर्गम मतदारसंघातून त्यावेळेला एकही भाजपाचा आमदार नसताना पंधरा सतत पंधरा वर्ष त्यांनी त्या ते तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि ग्रामीण भागाचा पायापाल कायापालट केला अतिशय पाला, काया सामान्य माणसाचे आमदार म्हणून त्यांना ओळखलं जायचं सामान्य माणसापर्यंत पेने कसा आपला शासकीय योजना पोहोचवता येतील आणि ग्रामीण भागात विकास कसा करतात या एकाच ध्येयानं त्यांना झपाटलेलं होतं त्यांच्यात कार्याचा वारसा पुढे सोनलजी दगडे आणि भूषणजी कास्तिवाल हे चालवत आहेत त्या दोघांनाही माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आज जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे हे एक राष्ट्रीय कार्य आहे या कार्यासही माझ्या खूप खूप शुभेच्छा माझ्या शत्रू जे आमदार जयचंदजी कासली माजी आमदार यांचं कार्य हे खूप मोठं होतं खु� ज्यावेळेस बी जे पीचं कोणीही नव्हतं त्यावेळेस ते तीन वेळेस निवडून आले हेच त्यांच्या कार्याची पावती आहे आणि अतिशय अल्प मतदार असलेले म्हणजे समाजाचा मतदार असतानासुद्धा ते मोठ्या मताधिक्याने निवडून यायचे त्यांना आमची खूप श्रद्धांजली भूषण आणि सोनल हे दोघं जण त्यांचा कार्याचा अवासा जोमाने चालवत आहे त्या दोघांना आमच्या खूप खूप शुभेच्छा स्वर्गीय आमदार जयचंदी कासलेवाल हे आमच्या मालेगाव तालुक्यातल्या जे चोवीस खेडे त्या चांदोड चांदोड आमदार म चा, चांदोड मतदारसंघाला जे समाविष्ट होते तिथला मी मतदार अस असून मी त्यांचं कार्य एकदम जवळून पाहिलेलं आहे ते तीन वेळा आमच्या परिसरात आमदार म्हणून निवडून आले आणि त्यांचं कार्य त्यांच्या पश्चात त्यांची कन्या सो सोनलताई दगडे आणि त्यांच्या जावई डॉक्टर मनोजजी दगडे एकदम जोमाने चालवत आहेत त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांनी आज रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि त्या विविध उपक्रमातून कासलेवाल साहेबांचा जो जो ठेवा आहे ते त्यांचे विचार आहे ते जिवंत ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात आणि त्यांच्या कार्याला आमची सतत म्हणजे पाठिंबाही असतो आणि त्यांना आम्ही शुभेच्छा देतो की असंच कार्य पुढे करत राहा आणि तुमची राजकीय कार्यकिर्द तुमच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही अशीच पुढे ठेवावी नगरसेवक आमदार अशा क्रमाक्रमाने तुम्ही ते कार्य पुढे न्यावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक